Zee twenty four news.
तंटामुक्त पुरस्कार मिळालेल्या गावातच बहिष्कृत परिवार. एकविसाव्या शतकात देखील अंधश्रद्धेच्या पोटी माणसाला वाळीत टाकले जाते, त्यांना समाजाबाहेर केले जाते, नातेसंबंध व्यवहार तोडले जातात. माणुसकीला काळीमा फासणारे गावातील काही ग्रामस्थ. पहा झी ट्वेंटी फोर न्यूजवर बहिष्कृत कुटुंबाची व्यथा. या कुटुंबाला न्याय देण्यासाठी झी ट्वेंटी फोर न्यूजचा सविस्तर रिपोर्ट. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण आखाडेसह पहा खळबळजनक रिपोर्ट.
झी ट्वेंटी फोर न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं प्रथमतः स्वागत. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील शिरंबे गावातील सडेवाडी ह्या वाडीमध्ये आज उपस्थित आहोत. ह्या वाडीतील एक कुटुंब असं आहे, ह्या कुटुंबाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे, अनेक संकटांना सामोरं जावं लागत आहे आणि ह्या कुटुंबावर संपूर्ण गावाने जणू काही बहिष्कार टाकलेला आहे अशा स्वरूपाचं इथं चित्र दिसत आहे. हे आज कुटुंब आपल्या समोर उभं आहे. धोंडू लक्ष्मण मते हे ह्या कुटुंब प्रमुख होते, परंतु काही दिवसांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. त्यांचे मोठे चिरंजीव दिलीप मते, त्यानंतर दुसरे चिरंजीव चंद्रकांत मते आणि तिसरे चिरंजीव महेंद्र मते हे आपल्या समोर आहेत. आज झी ट्वेंटी फोरच्या समोर आलेले आहेत. नेमकी त्यांच्याकडून गावाने, भावकीने आणि इतर घटकांनी त्यांच्यावर कशा पद्धतीने अन्याय केलाय त्या संदर्भामध्ये आज त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. प्रथम ह्या कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुख जे आहेत दिलीप मते ह्यांना मला असा प्रश्न विचारायचा आहे की सर, आज तुमच्याकडे अशी परिस्थिती आलेली आहे की संपूर्ण गावाने भावकीनेच तुम्हाला जणू काही गावातून म्हणजे सगळ्या व्यवहारातून रद्दपात करण्यात आलेला आहे, असं तुमच्यावर कोणतं संकट आलं की तुमच्यावर ही वेळ आलेली आहे?
हा माझ्या कुटुंबावरती दोन हजार नऊ पासून अन्याय चालू झाला. दोन हजार पंधरा एक फेब्रुवारी दोन हजार पंधरा पासून माझ्याकडं बोलीचाली बंद, कामाधंद्याला कोणी मदत करायचं नाही, सगळं बंद केलेलं आहे. देवाची पालखी अडवणूक केलेली आहे.
यासाठी तुम्ही तंटामुक्ती अध्यक्ष किंवा गावामध्ये तुम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न केलात का आणि तुम्हाला काय त्याच्यातून अनुभव मिळाला?
सगळीकडे हे झालेलं आहे, पद्धतशीर गेलेलं आहे आणि माझ्याकडे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत. सगळीकडे पोच झालेले कागदपत्र माझ्याकडे आहेत. मला कुठेही अजूनपर्यंत तरी न्याय मिळालेला नाही.
मी महेंद्र मते. आमच्या वाडीमध्ये असा एक प्रकार झालेला आहे की आमच्या संपूर्ण कुटुंबाला गावानं आर्थिक व्यवहार, बोलीचाली म्हणा, शेण गा शेण म्हणा, बैलगाडा म्हणा, इतर बाबतीत आम्हाला आमच्या कुटुंबाला सर्व समस्या समस्यांना सामोरं जावं लागते. तर यापूर्वी आमच्या ज्या वडिलांच्या नावे जे वडिलांच्या नावे दस्त असलेलं घर होतं ते घर मोडून त्या जागेवर आमचे चुलते विश्राम लक्ष्मण मते यांनी त्या जागेवर घरकुल योजना राबवलेली आहे. त्या जागेचे दस्त वडिलांच्या नावे असताना त्या घराची संमती देखील विश्राम लक्ष्मण मते यांनी घेतलेली नाही. असं बेकायदेशीररित्या त्यांनी घर मोडून त्या जागेवर घरकुल योजना राबवली. आम्ही ग्रामपंचायतला त्या संदर्भात अर्ज अर्ज दाखल केलेला होता, पण ग्रामपंचायत तंटामुक्त असून देखील आमच्या ग्रामपंचायतीने याकडे दुर्लक्ष कर म्हणजे होत आहे असं माझं तरी मत आहे. शिवाय त्यानंतर भुताटकीचा विषय होता. गावातील ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आमच्या कुटुंबाकडून त्या वाडीला मतेभावकीला म्हणा, त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या मतेभावकीला संपूर्ण एकंदरीत भुताटकीचा त्रास होतोय असं गाव गावातील लोकांचं म्हणणं आहे. वास्तविक पाहता आम्ही या अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही. आम्ही त्यांना यापूर्वी देखील सांगितलेलं होतं की या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, या गोष्टींवरती आमचा बिलकुल विश्वास नाही, या गोष्टी डोळ्यानं प्रत्यक्षात दिसत नाहीत, त्या गोष्टीवर आम्ही विश्वास ठेवणार नाही असं क्लिअर सांगून देखील त्यांनी आमच्यावर जबरदस्ती केली. जबरदस्तीने हा आरोप त्यांनी आमच्या कुटुंबावरती ठेवलेला आहे. याशिवाय आणखी कितीतरी आरोप आमच्या कुटुंबावरती ठेवलेले आहेत. नळपाण्याची योजना दिली जात नव्हती.
तर आम्हाला जवळजवळ नाही म्हटलं तरी चार वर्ष झालं, चार वर्षाच्या आसपास मी पकडतो. आम्हाला बहिष्कृत करून वाईट ठेवलं, आम्हाला ठेवलं आहे पूर्ण कुटुंबाला. तर ह्याच्या अगोदरसुद्धा आम्ही तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, गावचे पोलीस पाटील, पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व ठिकाणी आम्ही ज्या तक्रार अर्ज सर्व ठिकाणी आम्ही नोंदवले होत्या, पण तिथून आम्हाला काय काहीच सक्षम आम्हाला काहीच असं स्पष्ट दिसत नाही आहे. तर आम्ही
या तुमचे वडील एक्सपायर झाले डिसेंबर महिन्यामध्ये, तर असं आम्हाला समजलं आहे की वडिलांच्या मायताला सुद्धा गावातले ग्रामस्थ आले नव्हते, पोलीस पाटील आले नव्हते, तर त्या संदर्भामध्ये काय तुम्ही सांगाल?
ही गोष्ट खरी आहे, कारण त्या दिवशी अकरा डिसेंबर दोन हजार अठरा त्या दिवशी माझे वडील सकाळी नऊ वाजता ऑफ झाले आणि गावामध्ये अशी परिस्थिती आली की त्यादिवशी वडिलांच्या अंत्यविधीला एकही गावातला माणूस तिथे उपस्थित नाही. आणि फक्त म्हणजे असं म्हणता येईल की गावातला फक्त सोनार व्यक्ती अशी एकच फक्त गावातून आहे, किसन सोनार.
किसन सोनार.
बाकी अशी कुठलीच व्यक्ती अशी गावातली आजूबाजूचे घरचे घरच्या बाजूचे लोक होते तेही उपस्थित राहिले नाही.
सख्खे भाऊ
सख्खे भावबंद होते ते ते सुद्धा इथे उपस्थित राहिले नाहीत. अशी इथे वेळ दिसून आली.
सारखं सांगायचं, हा हा इकडे घर आमचं अर्ध पण झालं नव्हतं तेव्हा सांगायचं घर मोडा ना, आमचा जागा खाली करून द्या. म्हणजे हे घरकुल भेटलेली होती ना त्याच्यासाठी. तर ही घर जर तयार नाही तर ही माझी नाकावडी मुलं घेऊन मी रस्त्यावर बसणार होतं का? ह्यांना मी सांगितलं, माझ्या घरवाल्यांना सांगितलं, जोपर्यंत माझं घर उभा झालं नाही तोपर्यंत मी घरातली भावून बांधणार नाही. कसं घर बांधायचं आहे तर बांधा. मी त्या घरात जर माझ्या तर त्या घरावर हक्क आहे, काही मी काही मधीच कोणते टपकून येऊन राहिलेला नाही आहे घरी, एवढं मी सांगितलं. मग सगळं झालं गप राहिलं.
आणि आमच्या आमच्या
हा, आता या ठिकाणी बघा की घर स्वतःचा असून सुद्धा त्या घराची जी जागा आहे ती जागा जणू काही त्यांच्या नावावर केलेली आहे.
शिवीगाळ शिवीगाळ शिवीगाळ
या तुम्हाला म्हणजे काय वाटतं?
वाघ उभे शिवीगाळ होता पहिले.
हे आता आई बोलली ही गोष्ट खरी आहे, कारण ते घर आमच्या वडिलांच्या नावे होतं आणि वडिलांच्या नावे घर असताना आमचा चुलत भाऊ आहे संतोष विश्राम मते यांनी तो घर बळकवायच्या याच्यामध्ये, प्रॉपर्टी बळकवायच्या याच्यामध्ये त्यांनी गावातल्या वाडीतल्या लोकांना फूस लावली, गावातल्या लोकांना त्यांनी फूस लावली आणि ते भुताटकी त्यांनी भुताटकीचे आरोप त्यांनी काढून दिले आणि गावातल्या लोकांना लोकांना भडकवण्याचा प्रयत्न केला.
भुताटकी काढून दिलेली आहे. वाळकीतल्या लोकांना.
गावामधला विषय गावामध्ये मिटवायचा असेल तर तुमच्या दंडाचं स्वरूप काय असतं?
पन्नास हजार, साठ हजार, एक ते दीड लाखापर्यंत.
अशा प्रकारचे घेतले जातात, म्हणजे काय नावं सांगू शकाल का?
हो, योगेश मते, जयवंत कांबळे, संतोष आमचा चुलत भाऊ संतोष मते, असे कितीतरी आहेत आणि आम्ही ते लेखी पोलीस स्टेशनपासून दिलेले आहे.
मी धर्माराव पवार, बौद्धवाडी बौद्धवाडी शिरंबे. ह्या मतू मते कुटुंबावर जे मी म माझी तंटामुक्तीचा अध्यक्ष होतो त्यावेळेला ही तक्रार लेखी स्वरूपात त्यांनी आम्हाला ग्रामपंचायतमध्ये दिली होती. त्यावेळेला
म्हणजे हे गाव गावात प्रकरण न मिटता ते पोलीस स्टेशनला प्रकरण गेलं.
ते पोलीस स्टेशनला त्यानंतर गेलं होतं आणि गेल्याच्या नंतर मलाही तिथं बोलावणं केलं आणि मी गेलो तर त्यावेळेला सुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये मांडल्या आणि कुठंतरी हे सामोचाराप्रमाणे मिटवून घेऊन तुम्ही सगळ्यांनी आनंदित राहा अशा पद्धतीचा त्यावेळेला मी तशा पद्धतीचा मी सल्ला दिलेला होता. त्यामुळं मला बाहेरून माहिती मिळायची त्यांच्या वडिलांच्या काय प्रेताला सुद्धा लोक काय मी मी असं जात असताना विचारलं का आज तुम्ही कसं आज धोंडूराम याचं प्रेत झालेलं आहे आणि आज तुम्ही प्रेताला नाही, तर नाही आम्ही त्याला वेगळं ठेवलेलं आहे अशा पद्धतीचं मला काही लोकांनी सांगितले.
मते कुटुंबीय तुमच्या गावामध्ये घडला की आणखीन काय असे प्रकार तुमच्या निदर्शनामध्ये आहेत?
नाही, असे प्रकार आपल्या गावामध्ये काही घडलेले आहेत आणि घडतायत, घडलेले आहेत काय, पण त्यांनी त्याची वाच्यता काय काढली नाही. पण मते कुटुंबाने ती आपल्या आपला जे होणारा जो अन्याय आहे तो आपल्याला आपल्यासमोर मांड ठेवला आहे.
माझे नाव आरती सुनील दुर्गवले. मी आहे वीरमधली. हो, खरं आहे हे. म्हणजे मयत झालं चुलत्यांचा, त्यावेळेला कोणच नव्हते गावचे, फक्त आम्ही नातेवाईकांनीच केलेलं आहे सर्व.
आणि गावामध्ये म्हणजे गावातील लोक कोण झाली नव्हती?
नाही, कोणच नव्हते.
मते कुटुंबियांनी प्रतिक्रिया अशी दिलेली आहे की ह्या गावामध्ये त्यांना अन्यायाला सामोरं जावं आहे, त्यांना कुठेतरी जातीवाचक बोललं जातं किंवा काही कालखंडामध्ये त्यांचा पाण्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो सुद्धा त्यांच्या समस्या म्हणून उभा राहिलेला होता आणि कुठेतरी गावामध्ये एक हुकुमशाहीच्या पद्धतीने ह्या गावामध्ये आपल्याला अनुभवायला मिळतं आणि ह्या कुटुंबाला त्या अन्यायाला सामोरं जावं लागत आहे. ही त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. Zee twenty four news, Laxman Akhade, Khed.
Zee twenty four news.